पंतप्रधानांच्या वाढदिवसानिमित्त सांगलीत पंच्याहत्तर सेवा कार्यक्रम होणार पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या दिवस वाढदिवसाच्या निमित्ताने सांगली शहरासह सा परिसरात पंच्याहत्तर सेवा कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे अशी माहिती संयोजक भाजप नेते पृथ्वीराज पाटील यांनी दिली याबाबतच्या पत्रिकेचे आज पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांच्या हस्ते अनावरण करण्यात आले त्याची सुरुवात बुधवारी सकाळी सांगली संस्थांच्या सा श्री गणपती मंदिरात अथर्व शीर्षपात एक हजार साडेसहा वाजता नाट्य नाट्यमंदिरात प्रख्यात गायक संगीतकार सलील कुलकर्णी यांचा धरोहर हा भावभक्ती गीतांचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला आहे त्यानंतर पुढील महिनाभर सांगली मिरज कुपवाड शहर व परिसरातील गावांमध्ये सेवाभावाने विविध कार्यक्रम होतील त्यात कार्यकर्ते नागरिक सारे सहभागी होतील समाजात नवे परिवर्तन घडविण्याचा आणि साक्षरता सजगता निर्माण करण्याचा प्रयत्न यातून केला जाणार असल्याची माहिती दिली त्यात युवक आणि महिलांसाठी ए आय प्रशिक्षण ज्येष्ठ नागरिकांसाठी सायबर सुरक्षा हृदयरोग मेंदू विकार मेंदूवरील आघात याबद्दल जनजागृती फिजिओथेरपी शिबिर केंद्र व राज्य शासनांच्या योजनांचा लाभ असे कार्यक्रम होतील सोबत मनपाच्या विविध प्रभागांमध्ये स्वच्छता अभियान एक पेड नाम रक्तदान आरोग्य शिबिर नागरिक संवाद दिव्यांग व प्रतिभावानांचा गौरव वोकल फॉर लोकल प्रदर्शन पंतप्रधानांच्या जीवनावर प्रकाशित पुस्तिकेचे वाटप विकसित भारत चित्रकला स्पर्धा पंडित दीनदयाल उपाध्ये जयंती कार्यक्रम आणि महात्मा गांधी जयत्री जयंती कार्यक्रमाचा देखील यामध्ये दे समावेश असल्याचे श्री पाटील यांनी सांगितले नमस्कार भारतीय जनता पार्टीचे नेते पृथ्वीराज पाटील यांनी देशाचे पंतप्रधान मान्य नरेंद्रभाई मोदीजींच्या जन्मदिवसाला सतरा सप्टेंबरला पंच्याहत्तर वर्ष पूर्ण होत आहेत पार्टीने आग्रह धरला आहे की सतरा सप्टेंबर ते दोन ऑक्टोंबर मोदीजींचा जन्मदिवस ते महात्मा गांधींचा जन्मदिवस हा पंधरावडा मोठ्या प्रमाणावर सेवा कामं करावीत मग अपंगांना सायकल वाटप असेल रुग्णालयामध्ये दे फळं देणं असेल रक्तदान शिबिर असेल मला खूप आनंद होतो आणि अभिमान वाटतो की पृथ्वीराज पाटलांनी पंच्याहत्तर वर्षाच्या निमित्ताने पंच्याहत्तर सेवांचे से कार्यक्रम करायचे ठरवले पंधरावडा पण सगळे चालेल मी त्यांचं खूप अभिनंदन करतो कौतुक करतो शहरातल्या आणि जिल्ह्यातल्या लोकांनी ह्या सेवांचा फायदा घ्यावा आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपण सगळ्यांनी मिळून मोदीजींना खूप मोठं आयुष्य मिळावं निरोगी आयुष्य मिळावं म्हणजे जास्तीत जास्त वर्ष ते जगावेत या देशाची जगाची सेवा त्यांनी करावी ती करण्यासाठीचं आरोग्य त्यांचं नीट राहावं यासाठी आपण सगळ्यांनी मिळून त्यांना आशीर्वाद दिले पाहिजे शुभेच्छा दिल्या पाहिजे मी पुन्हा एकदा छुटपुट कायदे कार्यक्रम न करता पंच्याहत्तर सेवा कार्य मोदीजींच्या वाढदिवसानिमित्ताने करण्याबद्दल पृथ्वीराज पाटलांचं मनापासून अभिनंदन करायचं